नमस्कार, लेखणी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत आहे. सादर आहे वडनेर भोलजी येथील ब्रेकिंग न्यूज. नांदुरा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या वडनेर भोलजी येथील महेश सातव, महेश एकनाथ सातव यांच्या घरावर दोन वेळा घरफोडीचा प्रकार झालेला आहे आणि सदर प्रकार हा दुसरा प्रकार आपल्या समोर दिसत आहे आपल्याला की कशा प्रकारे चोर एकाच बाईकवर तीन इसम येऊन दोन इसम घराचं कुलूप तोडून आत शिरण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि एक बाहेर उभा आहे. असाच प्रकार या अगोदरसुद्धा घडला होता, 2 महिने अगोदर घडला अशी माहिती आम्हाला माननीय महेश एकनाथ सातव यांनी, घरमालक जे आहेत, त्यांनी आम्हाला भ्रमणध्वनीवरून दिलेली आहे. आणि त्यावेळीसुद्धा 50-60 हजाराचे दागिने किंवा रोख रक्कम ही चोरीला गेलेली होती. त्याचा अजून शोधपत्ता नांदुरा पोलिसांना लागलेला नाही आणि हा दुसरा प्रकार त्याच घरावर पुन्हा घडलेला आहे. या एकाच घरी दोन दोन वेळा चोरी करण्याचे काय प्रयोजन असेल हे मात्र समजायला मार्ग नाही आहे. परंतु एक मोठी शोकांतिका आहे की वडनेर भोलजी पोलीस चौकीच्या 100 मीटर अंतराच्या आतील ही घटना आहे. अवघ्या 100 मीटरच्या आत चौकीच्या समोर हे घर आहे आणि या ठिकाणी बिनधास्तपणे चोर येऊन घरफोड्या करीत आहेत. तर यांच्या मनातून पोलीस प्रशासनाची भीती निघून गेलेली आहे की अजून काही, असा तर्कवितर्क वडनेर येथील नागरिक करत आहे, तसं चर्चेत आम्हाला ऐकावयास मिळत आहे. तर आपण बघू शकता की कशा प्रकारे ह्या CCTV फुटेजमध्ये हे सर्व टिपलेलं आहे आणि CCTV footage आम्हाला घरमालक स्वतः माननीय महेश सातव यांनी पुरवलेली आहे आणि अगोदरच्या चोरीचा सुद्धा आतापर्यंत कोणत्याच प्रकारचा थांगपत्ता लागलेला नाही, गुन्हेगारांचा पत्ता लागलेला नाही आहे आणि यावेळेसुद्धा लागेल की नाही याची काही शाश्वती नाही आहे. महेश सातव यांचा पूर्णपणे काय आपल्या पोलीस प्रशासनावरून विश्वास उडालेला दिसत आहे त्यांच्या वक्तव्यावरून. बघू शकता कशा प्रकारे घरफोडीचा हा प्रकार झालेला आहे वडनेर भोलजी पोलीस चौकी अंतर्गत. अशा घटनांना तात्काळ आळा बसायला पाहिजे आणि पोलीस प्रशासन हे जागे झाले पाहिजे, कारण गाव खूप मोठं आहे. एवढ्या मोठ्या गावात पोलीस चौकीच्या समोर, नाकासमोर जर दरोडे होत असतील तर गावाचं काय? बघत रहा Lekhani Shashtra news. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.